दोन हजार एकोणावीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजे या पाच वर्षात महाराष्ट्राने आणि येथील जनतेने जे राजकारणाचं चित्र पाहिलं किंबहुना अनुभवलं ते नक्कीच एखाद्या साऊथच्या सिनेमापेक्षा वेगळं नव्हतं. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, सगळं एकदम ओकेमध्ये. राजकारणाच्या पटलावर घडलेल्या अशा विविध घडामोडींचे आपण सर्वच जण साक्षीदार आहोत. आणि हे सगळं घडत असताना राजकीय नेते कोणत्या थराला जाऊ शकतात याचा प्रत्यय देखील आपल्याला या माध्यमातून आला. पण सध्या चर्चा सुरू आहे ती म्हणजे युती धर्म तोडून तयार झालेल्या महाविकास आघाडीचा यंदाचा म्हणजे दोन हजार चोवीसचा चेहरा कोण असेल? या चर्चांनी सध्या महाराष्ट्राचं राजकारण पुरतं ढवळून निघाले. याबद्दलच सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी Sameer More, Times of Democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दोन हजार एकोणीसला महायुती तुटली आणि उद्धव ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर हात मिळवणी करत सत्ता स्थापन करण्याचा निर्णय घेतला. तेव्हा स्थापन झाली ती महाविकास आघाडी. त्यावेळची परिस्थिती आणि घडत असलेल्या घटना या सगळ्यांवरूनच एकंदर महाराष्ट्रात राजकीय भूकंप आला होता. दोन वेगळ्या विचारधारेची पक्ष एकत्र येत सत्ता स्थापन करतील आणि ते टिकवतील याबद्दल अनेकांनी त्यावेळी शंका व्यक्त केली. दरम्यान त्यावेळी मुख्यमंत्रीपदी उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीचा चेहरा म्हणून विराजमान झाले, पण त्यामागेही बरीच कारणं होती. खरं तर युती तुटली नसती तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस सत्तेत येण्याचा प्रश्नच नव्हता, कारण त्यांच्याकडे तेवढं बहुमत नव्हतं. पण केवळ उद्धव ठाकरे यांनी युती तोडण्याचा निर्णय घेतल्यामुळे महाविकास आघाडीची स्थापना झाली आणि त्यातून उद्धव ठाकरेंना शिवसेनेचा जो मुख्यमंत्री करायचा अट्टाहास होता तो त्यांना पूर्ण करता आला आणि अखेर शिवसेनेचा मुख्यमंत्री झाला. दरम्यान जवळपास अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात सत्तेत होतं. त्यानंतर शिवसेनेच्या पंचावन्न आमदारांपैकी चाळीस आमदारांना घेऊन एकनाथ शिंदे यांनी बंड पुकारलं. हिंदू भूमिकांपासून शिवसेना दूर गेली, हिंदुत्व हे शिवसेनेचं मूळ आहे असं कारण देत आणि आपण महायुती म्हणून निवडून आलो असताना महायुतीचा धर्म आपण पाळला पाहिजे हीच गोष्ट लक्षात आणून देत त्यांनी हे बंड पुकारल्याचं स्पष्ट केलं. त्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं. पाच वर्षात तीन मुख्यमंत्री पाहिलेला आपला विविधतेने नटलेला असा हा महाराष्ट्र आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्यात आणि परत एकदा इतिहासाची पुनरावृत्ती पाहायला मिळते की काय असं एकंदर चित्र राज्यात निर्माण झाले. कसे बसे रडत पडत विधानसभेची पाच वर्ष पूर्ण झाली, पण आता पुन्हा तेच राजकारण आणि तोच कपटीपणा पाहायला मिळतो का याकडे तुमच्या आमच्यासह सर्वच लोकांचं लक्ष लागले. नुकताच महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा पुढचा चेहरा कोण असणार अशा चर्चांना पेव फुटले आणि त्यामुळे राज्यात अनेक चर्चांना उधाण आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. उद्धव ठाकरेच यंदा महाविकास आघाडीचा चेहरा असणार की लोकसभा निवडणुकीत उत्तम कामगिरी करणारा काँग्रेस पक्ष हे यंदा मुख्यमंत्री पदावर आपला दावा ठोकणार? तर दुसरीकडे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट देखील मागे नाहीये. त्यांनी देखील जर मुख्यमंत्री पदाची आशा बाळगली तर मग यातून मध्यबिंदू कसा गाठायचा आणि मार्ग कसा काढायचा हा मोठा संशोधनाचा विषय बनू शकतो. पण सध्या चर्चा सुरू झाली आहे ती म्हणजे यंदा महाविकास आघाडीचा चेहरा कोण?
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून मुख्यमंत्री पदाबाबत बोलत असताना महाविकास आघाडीच्या बैठकीत बसून चर्चा करून यावर निर्णय होणं आवश्यक असल्याचं त्यांनी स्पष्ट केले. तर मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबद्दल उद्धव ठाकरे यांना माध्यमांनी विचारलं असता त्यांनी मात्र यावर स्पष्टपणे बोलण्यास टाळलं. त्याशिवाय महायुतीच्या अपयशाचा धनी कोण आहे त्यांचा चेहरा आधी समोर येऊ द्या अशी प्रतिक्रिया देत त्यांनी या प्रश्नाला बगल दिली. तर संजय राऊत यांनी मुख्यमंत्री पदाबाबत केलेल्या वक्तव्यावर आपण भाष्य करणार नाही, शिवाय महाविकास आघाडीमध्ये छोटा आणि मोठा भाऊ असं काहीही नसल्याचं स्पष्टीकरण देत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी या चर्चांनाच विराम दिलाय. आता हे झाले राजकीय स्टेटमेंट्स. पण खरंच यंदा महाविकास आघाडीला मिळालेल्या लोकसभेतील यशानंतर सर्वानुमते महाविकास आघाडीचा चेहरा बनेल का? या प्रश्नाचं उत्तर येणारा काळच देईल. पण दोन हजार एकोणीसची परिस्थिती आणि आताची परिस्थिती याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्यामुळे परिस्थिती बदलल्यानंतर माणसं बदलतात असं आपण जसं आपल्या वैयक्तिक आयुष्यात अनुभवतो, आता हाच नियम राजकीय क्षेत्रात देखील लागू केला जाऊ शकतो. त्यामुळे महाविकास आघाडीच्या चेहऱ्यावरून पेटलेलं हे रण कुठवर जाणार, महाविकास आघाडी टिकणार की त्याचं पुढे पुन्हा रूपांतर बंडात होणार, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.